आता पावसासंदर्भातल्या सगळ्या बातम्या विस्तारित स्वरूपामध्ये आपण पाहूयात. दादर, प्रभादेवी, वांद्रे परिसरामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. नवी Mumbai, डोंबिवली, ठाण्यात सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. दहिसर, अंधेरीमध्ये पावसाची रिपरिप पाहायला मिळते. Mumbai सह ठाणे, पालघर आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे येलो अलर्ट जारी केला गेलेला आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दिला गेला आहे. हवामान विभागाकडून रेड अलर्ट दिलेला आहे. कोल्हापूरच्या घाटमाथ्यासाठी रेड अलर्ट आहे. Mumbai, ठाणे, पालघरला आज ऑरेंज अलर्ट आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावरती रेड अलर्ट दिला गेलेला आहे. कोल्हापूरच्या कोकण घाटमाथ्यावर सुद्धा आजही पावसाचा अलर्ट पाहायला मिळतोय. तर कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अलर्ट आहे आपण पाहतोय. Mumbai, ठाणे, पालघर, रत्नागिरी करता ऑरेंज अलर्ट आहे. कोल्हापूर घाट, सातारा घाट, नंदुरबार आणि नाशिक घाट या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला गेला आहे. तर रायगड आणि Pune घाटमाथ्यासाठी मात्र रेड अलर्ट आहे. Mumbai, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी करता ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. रायगडसाठी मात्र रेड अलर्ट आहे. या ठिकाणी सतर्क राहण्याच्या सूचनाही केल्या गेलेल्या आहेत. तर कोल्हापूर घाट, सातारा घाट माथ्यावरती ऑरेंज अलर्ट आहे. रायगडमध्ये मात्र रेड अलर्ट दिला गेलेला आहे. याशिवाय Pune घाट माथ्यासाठी सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून रायगडमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. आजही या भागाला रेड अलर्ट दिला गेलेला आहे. तर Mumbai मध्ये दादर, प्रभादेवी भागामध्ये, नवी Mumbai मध्ये डोंबिवली, सातारा या ठिकाणी सुद्धा पावसाची संततधार आहे. दहिसर, अंधेरी, बदलापूरमध्ये सुद्धा पावसाची रिपरिप पाहायला मिळते. तर कोणकोणत्या भागामध्ये पाऊस कशा प्रकारचा असेल, काय परिस्थिती असेल हे आपण जाणून घेऊयात. 5 जिल्ह्यामधला आढावा घेऊयात आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून. तर Mumbai मधून आमची प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत असणार आहे. पुण्यामधून अविनाश पवार आपल्यासोबत आहेत. कोल्हापूरमधून विशाल पुजारी, तर रायगडमधून प्रसाद पाटील आणि Sangli मधून शरद सातपुते आपल्यासोबत आहेत. जुई, पहिल्यांदा तुझ्याकडे येते. Mumbai मधली सध्याची परिस्थिती काय आहे?
तृप्ती, Mumbai ला गेले 4 दिवस पावसाने अक्षरशः झोडपून काढला आहे. मात्र आजचा 5वा दिवस आहे आणि 5व्या दिवशी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे Mumbai साठी. मात्र हा पाऊस सकाळी होता, आता कुठेतरी पावसाने थोडीशी उसंत घेतली आहे. Mumbai मधलं आता सध्याचं वातावरण जर आपण पाहिलं तर मग काळे ढग तर साचले आहेत, मात्र पाऊस नाहीये, समुद्र खवळलेला आहे.
आणि नागरिकांना जरी ऑरेंज अलर्ट असला तरी सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. Mumbai मध्ये काल ह्या सतत पडत असलेल्या पावसामुळे जी वाहतूक आहे ती देखील वाहतूक कोंडी झाली होती, रेल वाहतूक ठप्प झाली होती. मात्र 8 तासानंतर रेल वाहतूक ही सुरू झाली. मात्र एक महत्त्वाची माहिती म्हणजे की अजूनही 11 एक्सप्रेस या रद्द करण्यात आल्या आहे. काल रेल्वे रुळांवर पाणी साचल्यामुळे रेल्वे वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली होती. लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या होत्या त्या देखील रद्द करण्यात आल्या होत्या आणि आज देखील जरी ऑरेंज अलर्ट असला तरी देखील 11 एक्सप्रेस ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यापैकी वंदे भारतसह जर आपण पाहिलं तर मग Jalna Vande Bharat, Solapur Vande Bharat, Dhule CST, Pragati, Deccan Queen, Intercity Indrayani, Jalna CST, Nagpur CST, Mangalore CST या गाड्या आज देखील रद्द करण्यात आल्या आहेत. कारण का काही ठिकाणी अजूनही पाणी साचलं आहे. Mumbai सोडून इतर ठिकाणी आजही रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या एक्सप्रेस गाड्या ज्या लांब पल्ल्याच्या आहेत त्या आज रद्द करण्यात आल्या. त्यामुळे निश्चितच नागरिकांनी या सगळ्याचं नियोजन करावं आणि तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आज जरी ऑरेंज अलर्ट असला Mumbai ला तरी सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. कारण का ऑरेंज अलर्ट असला तरी काही स्वरूपामध्ये पाऊस सुरू आहे. जरी एकदम रिमझिम पाऊस पडत असला तरी देखील काळे ढग आहेत. ऑरेंज अलर्टचं रेड अलर्ट कधी होऊ शकतं, त्यामुळे सतर्कतेचा इशारा सतर्कतेचं आवाहन करण्यात आलं आहे. आणि या लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या रद्द झाल्या आहेत त्याचं देखील नियोजन आणि माहिती घेऊनच नागरिकांनी बाहेर पडण्याचं आवाहन त्यांना करण्यात आलं आहे. तृप्ती.
निश्चित जुई, माझ्यासोबत अशीच राहा. पुण्यातली सगळ्यात महत्त्वाची बातमी, पुण्यातल्या खडकवासला धरणामधून रात्री उशिरा पाणी सोडण्यात आल्यामुळे सकाळपर्यंत नदीकाठच्या परिसरामध्ये पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. कालच एकता नगरीजवळील शिवपुष्प चौकातील सोसायटीमध्ये खडकवासला धरणामधून सोडलेलं पाणी ड्रेनेजच्या माध्यमातून मोटर आणि पाईप लावून सोसायटीमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं. त्यासाठी प्रयत्न करावे लागलेले होते. अविनाश पवार या संदर्भातली माहिती देतात. अविनाश, पुण्यात सध्या काय स्थिती आहे?
की कालपासून सततधार पाऊस म्हणजे मुसळधार पाऊस खडकवासला धरण परिसरात आणि Pune शहरामध्ये सततधार पाऊस पडतोय. रात्री सुद्धा मुसळधार असा पाऊस हा पडताना पाहिलाय पुण्याने आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतो की मुळा मुठा नदी पात्रामध्ये एकीकडे खडकवासला धरणातून आणि दुसरीकडे मुळशी धरणातून हा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येतोय. आता खडकवासला धरणातून जवळजवळ 39,000 क्युसेक्स वेगाने हे पाणी सोडण्यात येत होतं. मात्र आता हा विसर्ग पुढच्या काही 1-2 तासात वाढवण्याचं पाटबंधारे खात्याच्या वतीने कळवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता ज्या ठिकाणी उभा आहे तो ओंकारेश्वरचा परिसर आहे. हा ओंकारेश्वर मंदिर परिसर हा पाण्याखाली गेलाच आहे. मात्र वेगवेगळ्या भागात शहराच्या सगळी हीच परिस्थिती आहे, कारण जे उंच सखल भाग आहे या ठिकाणी काही पाणी साचल्याच्या घटना देखील घडत आहेत. जसं एकता नगर परिसरामध्ये आपण पाहिलं की या सोसायटीमध्ये पार्किंगमध्ये जवळजवळ 6 ते 7 फूट पाणी हे साचलेलं आहे. या ठिकाणाहून नागरिकांना आता हलवण्याचे प्रशासनाचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि मी ज्या ओंकारेश्वर मंदिर परिसरात आहे त्या ठिकाणी देखील आता माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जी नागरी वस्ती आहे या ठिकाणी देखील नागरिकांना आता इथून हलवण्याचे प्रयत्न हे सुरू झालेले आहेत. या ठिकाणी जे लोक राहत आहेत त्यांचे काही गोठे देखील आहेत, त्यांचं पशुधन असेल, बाकी काही इथं जे काही साहित्य आहे ते हलवण्याची देखील प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. एकूणच मुठा नदी पात्राच्या लगत असणारा रस्त्याचा जो परिसर आहे तो सगळा जलमय झालेला आहे. अलका टॉकीज चौक असेल, लक्ष्मी रस्ता असेल, त्यासोबतच शिवाजीनगरचा भाग असेल, या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आज सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळतंय. काही ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे. या वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. एकूणच आता ही जी परिस्थिती जी बिकट बनत चाललेली आहे या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अलर्ट मोड वर येण्याचं ठरवलेलं आहे आणि याच्यामुळे आता जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या शहराच्या भागामध्ये जी परिस्थिती अशी नियंत्रणाबाहेर जाईल त्या ठिकाणी फायर ब्रिगेड असेल, Pune महानगरपालिका असेल, NDRFच्या टीम देखील दाखल होऊ शकतात असं जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने देखील सांगण्यात आलेलं आहे. एकूणच पाऊस हा सातत्याने बरसतोय. एकीकडे ऑरेंज अलर्ट Pune शहराला दिलेला आहे, घाटमाथ्याच्या परिसरामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. विशेषतः धरणांचा जो परिसर आहे त्या ठिकाणी मुसळधार असा पाऊस पडतोय, त्याच्यामुळे धरणामधला जो साठा वाढतोय त्यामुळे सातत्याने पाण्याचा विसर्ग हा करण्यात येतोय.
निश्चित अविनाश, माझ्यासोबत असाच राहा. कोल्हापूरमधली बातमी आता आपण पाहूयात. कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. पाऊस वाढल्यास इशारा पातळी ओलांडण्याची सुद्धा शक्यता आहे. कोल्हापूर शहरामध्ये ज्या परिसरामध्ये पाणी येते त्या ठिकाणच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. नागरिकांना महानगरपालिकेनं उपलब्ध करून दिलेल्या निवारा केंद्रामध्ये जाण्याचं आवाहन, पंचगंगा नदीच्या वाढत्या पातळीमुळे खबरदारी घेताना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. विशाल पुजारी कोल्हापूरमधले अपडेट्स देत आहेत. विशाल, सध्या काय परिस्थिती आहे कोल्हापूरमध्ये?
नक्कीच पाहायचं झालं तर आता सध्या पाहायचं झालं तर पावसाचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळते. सकाळपासूनच पावसानं उसंत घेतले, त्यामुळे थोडासा कोल्हापूरकरांना दिलासा मिळाला असला तरी पंचगंगा नदीनं सध्या इशारा पातळी जी आहे ती गाठलेली आहे. सध्या नदीची पातळी जर पाहायची झालं तर 39 फुटांवर येऊन पोहोचलेली आहे आणि जर ही पातळी ओलांडून 43 फूट ही धोका पातळी जर का ओलांडली तर मात्र कोल्हापुरात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि याच्याच अनुषंगानं प्रशासन जे आहे ते कुठेतरी खबरदारी घेताना पाहायला मिळते. महानगरपालिकेनं असेल किंवा ग्रामपंचायत विभागानं असेल, ज्या ठिकाणी निवारा केंद्र उभा केलेले आहेत त्या ठिकाणी नागरिकांना जाण्याचं आवाहन जे आहे ते सातत्यानं करण्यात येत आहे. विशेषतः कोल्हापूर शहर परिसरामध्ये या पूर परिस्थितीचा सगळ्यात मोठा फटका जो आहे तो बसत असतो. पंचगंगा नदीची जी वाढती पातळी आहे त्यामुळेच प्रशासन जे आहे ते अलर्ट मोड असल्याचं पाहायला मिळते. खरं तर संपूर्ण जिल्ह्यातच सध्या पाहायचं झालं तर पावसाचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी जास्त असल्याचं पाहायला मिळतं. कारण राधानगरी धरण परिसरामध्ये जो पावसाचा वेग आहे त्याचाच कुठेतरी संपूर्ण फटका जो आहे तो इतरही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असताना पाहायला मिळतो. त्यामुळेच प्रशासन खबरदारी घेताना पाहायला मिळतं. नदीकाठच्या गावांना विशेषतः सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येतंय. ज्या ठिकाणी ज्या परिसरामध्ये पाणी आलेलं आहे त्या भागातल्या नागरिकांचं स्थलांतर देखील झालेलं आहे. जवळपास राधानगरी असेल, गगनबावडा असेल, या भागातल्या काही गावांमध्ये पाणी आलेलं आहे आणि या गावातल्या नागरिकांनी आपले स्थलांतर देखील केलेलं आहे. त्याचबरोबर कोल्हापूर शहर परिसरात सुद्धा आज सकाळपासून अशीच परिस्थिती असणार आहे. स्थलांतर जे आहे ते सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले जर मार्ग जर पाहिजे झाले तर जवळपास 4 राज्य मार्ग आहेत ते बंद झालेले आहेत. 8 ST सेवा आहेत, 8 ST सेवा मार्ग आहेत ते बंद झाले आहेत. त्यामुळं नागरिकांची सुद्धा कुठेतरी तारांबळ पाहायला मिळते. जर का पावसाची परिस्थिती जर का आज अशीच पद्धती राहिली, जर का कमी राहिला पाऊस तर मात्र कुठेतरी कोल्हापूरकरांना दिलासा मिळेल. मात्र आजही पावसानं जर का प्रमाण जर का वाढलं तर मात्र कोल्हापूरकरांची चिंता जी आहे ती वाढणार आहे. सध्या मी ज्या परिसरात आहे तो पंचगंगा नदी घाटचा परिसर आहे आणि या परिसरात सुद्धा आपण पाठीमागची दृश्य पाहू शकतो की शेतांमध्ये पाणी जे आहे ते घुसलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते झालेलं आहे. जवळपास जिल्ह्यात 32 लाखांचं नुकसान जे आहे ते या पडझडीमुळे झाल्याचं नोंद जी आहे ती झालेली आहे. त्यामुळे आता या नुकसान भरपाईकडे सुद्धा प्रशासन कशा पद्धतीने पाहणार ते सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. मात्र सध्या पाहायचं झालं तर पावसानं जर का अशाच पद्धतीने विश्रांती घेतली तरच कोल्हापूरकरांना कुठेतरी दिलासा तो मिळेल.
नक्कीच, निश्चितच विशाल, सोबत असाच राहा. पुढची बातमी आता आपण पाहूयात. वारणा आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रामधून होणारा पाण्याचा विसर्ग आणि सततचा पडणारा पाऊस यामुळे Sangli जिल्ह्यामधील वारणा आणि कृष्णा नदीला पाण्यामध्ये वाढ होतीये. नदीची पातळी ही तब्बल 34 फुटांवरती जाऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे काही सखल भागांमध्ये पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. Sangli मधील तब्बल 19 कुटुंब 127 लोकांना प्रशासनाने स्थलांतरित केलेलं आहे. संध्याकाळपर्यंत 40 फुटांपर्यंत पाणी जाण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवलेली आहे. त्यामुळे योग्य ती खबरदारी घेण्यात येते. तसंच आज आणि उद्या 2 दिवस शाळांना सुट्टी दिली गेलेली आहे. कृष्णेची इशारा पातळी ही 40 फुटांवरती आहे. त्यामुळे इशारा पातळीकडे वाटचाल सध्या या नदीची सुरू आहे. Sangli मधून कृष्णा नदी पात्राच्या या सगळ्या तिकडच्या परिस्थितीचा आढावा घेतात Sangli मधून शरद सातपुते माझे सहकारी. शरद, सध्या काय परिस्थिती या ठिकाणी?
नक्कीच प्रज्ञा, 40 फुटाकडे या कृष्णेच्या पातळीची वाटचाल सुरू आहे. आता आपण कृष्णेच्या आयर्विन पुलाजवळ आहोत. कृष्णामाई मंदिर जे आहे, ज्यावेळी 34 फूट ही पातळी ओलांडते त्यावेळी कृष्णामाईच्या मंदिराच्या पायथ्याशी हे पाणी पोचतं. सध्या हे कृष्णामाई मंदिराच्या पायथ्याशी पाणी पोचलेलं आहे आणि यामुळे सकल भागात जे आहे तो पाणी शिरलेला आहे. सकल भागातील जवळपास 19 कुटुंब म्हणजे जवळपास 125 ते 150 लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आत्ताही सध्याही स्थलांतर करण्यात येत आहे. जे धरणामधून जे जवळपास 39,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे, जवळपास 93% हे धरण भरलेलं आहे. त्यामुळे झपाट्याने कृष्णेच्या आणि वारणेच्या पातळीत वाढ होत आहे आणि कृष्णेच्या वारणेकाठच्या लोकांना आधीच सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण की 40 फुटाकडे जी धोक्याची पातळी आहे त्याकडे ही कृष्णेची ही वारणेची वाटचाल सुरू आहे. यामुळे सध्या अपूर्व सदृश परिस्थिती झालेली आहे. आता कृष्णेच्या आपण आयर्विन पुलाजवळ आहोत. आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागं जवळपास जी पाण्याची उंची ही फार प्रचंड वेगाने वाढत आहे. त्याचबरोबर अनेक जे जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील असतील किंवा Sangli जिल्ह्यातील ऐतोडे बुद्रुक असेल किंवा म्हैसाळ बंधारा असेल किंवा शिराळा तालुक्यातील 6 ते 7 छोटे मोठे जे पूल आहेत ते सुद्धा पाण्याखाली गेलेले दिसून येत आहेत. प्रज्ञा.
निश्चित सरच सोबत असेच राहा, या ठिकाणचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास पुढची बातमी आता आपण पाहूयात. रायगडच्या रोह्यामधील कुंडलिका नदीनं पुन्हा काल रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि नागोठणे रोहा मार्गावरील कुंडलिका नदीचं दोन्ही पूल वाहतुकीकरता बंद झाले. दुपारी 2 नंतर कुंडलिका नदीचं पाणी धोक्याच्या पातळीवरून वाढून जुन्या पुलावरून सुमारे 2 ते 2.5 फूट उंचीवरती वाहत आहे. त्यामुळे सर्व वाहतूक शेजारी असलेल्या नवीन पुलावरून सुरू होती, परंतु नवीन पुलावरती काही खड्डे असल्यामुळे दोन्ही पूल बंद ठेवण्यात आले. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून पुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. प्रसाद पाटील या ठिकाणचे अपडेट्स देत आहेत. प्रसाद, काय परिस्थिती आहे सध्या? रायगडला रेड अलर्ट सुद्धा आहे.
प्रज्ञा, सतत कोसळत असणाऱ्या पावसाने रायगड जिल्ह्यात अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. रायगड जिल्ह्यात काल पूर्णपणे म्हणजे पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यातला पाऊस हा थांबताना दिसत नाहीये. जनजीवन या ठिकाणचं विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातल्या ज्या सर्व नद्या आहेत, सावित्री नदी असेल, कुंडलिका नदी असेल, अंबा नदी आहे, उल्हास नदी आणि पाताळगंगा या सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामधील जी कुंडलिका नदी आहे, जी कुंडलिका नदी रोह्यामधून जाते, त्या ज्या पुलावरती पाणी आल्याने त्या ठिकाणी देखील जनजीवन चांगल्या प्रकारे एकदम विस्कळीत झाल्याचंच आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यावरून जे वाहतूक आहे ते पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे महाडमधील जी सावित्री नदी आहे त्या सावित्री नदीने देखील आज सकाळच्या सत्रातच धोका पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या वतीने सायरन वाजवून त्या संदर्भातील इशारा देऊन नागरिकांना सतर्क केलेला आहे. त्याचप्रमाणे माणगाव मधून जो Mumbai गोवा महामार्ग जातो त्यामध्ये कमळजे जवळ जो पूल आहे त्या परिसरात सुद्धा सातत्याने पाणी साठतंय. त्यामुळे Mumbai गोवा महामार्गाची जी वाहतूक आहे ती निजामपूर आणि पाली मार्गे वळवण्यात आलेली आहे. महाडमध्ये जो दरडग्रस्त भाग आहे त्या दरडग्रस्त भागामधील 10 गावांमधील 78 लोकांचं सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचा पाणी साठ्याची जर आपण माहिती घेतली तर जे मुख्य जे हेटवणे धरण आहे ते या ठिकाणी 97% पेक्षा जास्त भरलेलं आहे. रानबाजिरे जे धरण आहे ते रानबाजिरे धरण पण पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलेलं आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातील जे प्रमुख मुख्य असे 28 लघु प्रकल्प आहेत ते देखील त्यातील 24 प्रकल्प देखील यावेळेला पूर्ण क्षमतेने भरून वाहिल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे नदी किनारची जी गावं असतील किंवा समुद्र किनारची गावं असतील त्यांना सतर्क राहण्याचा इशारा यावेळेला प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्याला आज देखील रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यातील जे शाळा आहेत, महाविद्यालय आहेत किंवा प्रशिक्षण केंद्र आहेत या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
निश्चित प्रसाद, खूप खूप धन्यवाद या सगळ्या अपडेट्ससाठी आणि तुझ्याकडून पुढची माहिती सुद्धा घेत राहू. यासोबतच जुई माझी सहकारी आपल्यासोबत होती, कोल्हापूरवरून माझे प्रतिनिधी आणि Sangli मधून सुद्धा आपले प्रतिनिधी आपल्यासोबत होते. सगळ्यांचेही खूप खूप धन्यवाद. पुण्यामधून सुद्धा आपल्याला अपडेट्स दिलेले आहेत अविनाश पवार यांनी, त्यांचे सुद्धा आभार आणि तुमच्याकडून पुढचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद. पुढच्या बातमीकडे वळूयात. रायगडचा मोरबे धरण भरल्यामुळे या धरणाचे 2 वक्र दरवाजे अंशतः उघडून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. प्रशासनाने विसर्गाचं पाणी धावरी नदीच्या प्रवाहामध्ये सोडल्यामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिला गेलाय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबला की हा विसर्ग कमी केला जाईल असंही कळतंय. रायगडचं मोरबे धरण भरलेलं आहे, 2 वक्र दरवाजे उघडलेले आहेत. नवी मुंबईकरांवरचं पाणी संकट तुर्तास टळलेलं आहे. धावरी नदीच्या पाण्यामध्ये या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज रेड अलर्ट आहे. आजही सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी काल निर्माण झालेली परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. चिपळूण शहरात शिरलेलं पुराचं पाणी ओसरलंय. राजापूरमध्ये देखील शहरात घुसलेलं पाणी ओसरलेलं आहे. सध्या खेड तालुक्यामधील जगबुडी नदी धोका पातळीवरून वाहतीये, तर राजापूर तालुक्यातील कोदवली आणि लांजा तालुक्यातील काजळी नदी इशारा पातळीवरून वाहतीये. आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि तशी परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे शाळांना सुट्टी दिली गेली आहे. तर मुसळधार पावसामुळे पवनामाई दुथडी भरून वाहू लागलेली आहे. पवना धरण